हा अरे अजून तर तुला काय बोललो सुद्धा नाही मी. बाबड्या, ए हिरो, काय झालं? कशामुळे झोपलाय? हा काय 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 म्हणते?
चिंग चांग चिंग आंग नांग नांग.
अरे हिरो बाब्या, ऐ ते बघ की तो कसं लाडाने बोलतोय.
काय झालं बाबी? कच्चे म्हणतोय ngोय ngोय करून कच्चे म्हणतोय ते हात लावतो.
बाब्या चल की उठ खाली. नाही मग चांगलं हो, मला तर काय प्रॉब्लेम नाही हो, मला तर चांगलं आहे, तुला नसं यायचं तर. हा बाबड्या कसलं बोलतोय बघ ना, कसं बोलतंय. खाली नको ना आज? हा म्हणतंय का नाही म्हणतंय? <laughs> खाली नाही जायचं आज? खाली खाली नाही जायचं ना? खाली नाही जायचं ना? नाही नाही जायचं. चला मग आज चांगलंय. आ अरे ऐक तर, ते बघ. हा बाबड्या बाबा ऐक की, ए हिरो चल ना, चल खाली जाऊन येऊ, चल चल चल. कसं आहे थापाड्या? थापाड्या कुठला नाही का तू? तू मांजर आहे मांजर बाबड्या, तू मांजर आहे, पोरग नाही. हा भांडणं केले का आज? भांडणं केले का भांडणं? हो रे भांडणं केले कारस्थानी बाबड्या, तुझे पराक्रम दाखवतो साऱ्यांना. ते ते बघ ते बघ गप्पा मारतोय, नुसत्या गप्पा माराय पाहिजे नुसत्या गप्पा है ना बाब्या, नुसत्या गप्पा है ना. हे रे हिरो, कसं रे बाब्या, तुला कसं काय गप्पा मारता येतात तशा? हा हिरो बबडी, ए राजा बबे, गप्पा का मारत असतो आवड्या? मांजर आहे ना तू का पोरग आहे? अयो तू बाळ नाही, बाळ आहे का? <laughs> बाबड्या चाललं बघ. हे ना मांजर आहे बरं का, हे हे मांजर आहे. हा काय? हा नाही मग कोण आहे तू? पोरग आहे का बब्या? माझा पोरग आहे तू? <laughs> हा ना.
हा म्हणतोय ना.
का त्रास देते पोराला?
Babdya बघ, पण तुला सारे मांजरच म्हणतात की रे. बघ क्यो क्यो पण बब्या तुला मांजरच म्हणतात सारे. मग त्यांना कोण सांगणार तू पोरग आहे म्हणून? तू सांगतो का बबड्या? बरं तू पोरग आहे, पोरग आहे माझा, बस लाडाचं पोरग आहे, लाडाचं पोरग आहे, रुसू नको, पोरग आहे तू. हां हां हां, पोरग आहे, पोरग आहे बब्या. गप्पा मारते नुसत्या गप्पा मारते. मग जायचं का खाली आता बबड्या?
ते म्हणते गार लागते आज.
जायचं खाली जायचं? चला ए उठ बाळा, चल चल
थंडी वाजते बबन्या.
चल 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 बबड्या. काय कसं कसं काय करायचं ह्याचं बाबा, काय कुठल्या अँगलने ह्याला मांजर मार कळना. ए मांजर, मांजर, हा मांजर आहे का तू बब्या? पो पोरग आहे का मांजर आहे तू? लहान बाळ आहे ना? हा हसतंय हसतंय हसतंय, दात काढतंय नुसते. चल. ते कसं हसतंय. चाललं. इकडे इकडे इकडे. गप्पा मारायला पाहिजे ना नुसत्या गप्पा. एक माणूस गप्पा मारायला पाहिजे, तो तिकडून बघतोय. चल चल खाली, खाली चल. हा चल खाली जाऊ बाबड्या, बाईक राईड मारू चल. हा राईड मारायची का? होय. हा जा बस तिकडे तसंच. लय हुशार असतं रे पोरग माझं. हुशार आहे ना बाब्या तू? बर बर, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे. चालेल, हो हो, हुशार आहे, हुशार बाळा तू. खेळायचं बंद कर फक्त, तेवढ्यात तू <laughs> हुशार नाहीस.